माहित नाही का त्याला आतापर्यंतचे जे काही कॅरेक्टर्स मिळालेत ना ते सगळे छान मिळाले आणि तो असा अजिबात नाही.
अगं मी छान नाहीये मग का लग्न केलंस माझ्याशी? जर मी छान नाहीये तर का लग्न केलं?
लग्न झाल्यावर नवऱ्यांना असं वाटतं की आपली बायकोच बोलत असते, पण ती खरं तर सावरत असते. कुठल्या वाऱ्यात ज्योत थरथरे, कुणाची चाहूल मन घाबरे.
शब्दच फुटे ना असं झालेलं आहे.
का का
थोडासा अभिनय केला ग घाबरण्याचा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. काजळमाया या अ, मालिकेचा आज खरं तर पहिलाच एपिसोड लॉन्च होत आहे आणि अ, बायको आली आहे नवऱ्याला सपोर्ट करायला किंवा धीर द्यायला किंवा प्रोत्साहित करायला. पण मला हे सांगायला खूप आज छान वाटतंय की अक्षय पहिला इंटरव्ह्यू देण्याच्या आधी बोलला की मला दडपण आलंय.
हो ग, म्हणजे एकतर पहिला एपिसोड टेलिकास्ट झाल्याचं दडपण आणि साधना बरोबर मी पहिला इंटरव्ह्यू देतो, त्यामुळे शब्दच फुटे ना असं झालेलं आहे.
का का
थोडासा अभिनय केला ग घाबरण्याचा.
अभिनय आहे त्याने सांगितलं.
म्हणजे नाही घाबरत बायकोला.
नाही अगं, सिरियल मध्ये आता इतकं घाबरणं झालं ना की आता मी वाटत नाही की मी कोणाला घाबरेन.
का घाबरशील तुम्हाला? मी काय करते घाबरण्यासारखं?
पण आज एपिसोड लॉन्च झाला, सो कसं वाटतंय? आणि जेव्हा मला असं वाटतं लग्नानंतरची पहिली मालिका आणि जेव्हा ती आता प्रेक्षकांच्या भेटीस येते, सो बायकोला विचारायचंय की बायकोच्या मनात सध्या काय आहे आणि कशा पद्धतीने असं वाटतं ना की आता नवऱ्याचा पहिला एपिसोड आहे आणि प्रेक्षकांच्या भेटीस गेलाय तो शेवटी.
मी जसं मगाशी म्हटलं जसं की या दिवसाची आम्ही अनेक दिवस अनेक वर्ष वाट बघितलेली आहे की काहीतरी असं एक काम येणार आहे, मोठं काम येणार आहे आणि मग त्याचा असं लॉन्च असेल आणि सगळ्या लोकांपर्यंत तू पोहोचणार आहे. सो तो दिवस फायनली आला की काहीतरी एका लेवलपर्यंत आपण पोहोचलो आणि ह्याच्या पुढे आता सगळं छान होणार आहे. सो बेस्ट आहे आणि त्याने उत्तम काम केलंय, खूप कमाल काम केलंय, त्यामुळे I am proud of him.
Thank you thank you. म्हणजे मला कळलं की आता तिने नाही, ऑफकोर्स तिने एपिसोड पाहिल्या पाहिल्या मला म्हटलं होतं आणि तिला प्रचंड या जॉनरचा जॉनरची आवड आहे, ती वाचते असे असे जॉनर आणि पाहते सुद्धा, त्यामुळे जे काय असेल ते ती स्पष्टपणे सांगत असते मला. सो आता ती सांगेलच आता या पुढच्या एपिसोडमध्ये आणि ती पाहणारच आहे हे सगळे एपिसोड.
चार्मिंग दिसतोय, ऍब्सोल्युटली चार्मिंग दिसतोय. आणि ते कॅरेक्टर असं आहे की अक्षय तसा नाहीये, ते कॅरेक्टर खूप क्यूट आहे म्हणून तो क्यूट वाटतोय, अक्षय तसा नाहीये.
मी तुला तेच विचारणार होती, एवढा शांत अक्षय कधी घरी तरी असतो का जितका कॅरेक्टर मध्ये तो दिसतोय?
मी उभ्या दहा वर्षात नाही बघितला त्याला, उभ्या दहा वर्षात त्याला बघितलं नाही एवढा शांत जेवढं त्याने कॅरेक्टर इव्हन म्हणजे माहित नाही का त्याला आतापर्यंतचे जे काही कॅरेक्टर्स मिळालेत ना ते सगळे छान मिळाले आणि तो असा अजिबात नाही.
अगं मी छान नाहीये मग का लग्न केलंस माझ्याशी? जर मी छान नाहीये तर का लग्न केलं?
मला हा जॉनर आवडतो. <laughs>
बघितलं, ती शिकली आहे पूर्ण. मला सांग की असं असतं ना की मीडिया समोर येण्याच्या आधी नवऱ्याकडनं काही असं येतं ना, टिप्स येतात, सांगण्यात येतं, तसं काय काय झालं होतं का?
आमची बडबडच संपत नाही की आपण मेन मुद्द्यावर येऊ, मेन काहीतरी डिस्कस करू, या गोष्टींपर्यंत आम्ही येतच नाही. आमच्या आजूबाजूच्या गोष्टी आणि धिंगाणाच एवढा चालू असतो आणि फालतूगिरी आणि जोक एवढे चालू असतात की हे असे मुद्दे डिस्कस करायचे असतात, हे आम्ही बऱ्याचदा स्किप करतो.
नाही नाही मला हे उलट खोडून पाडायचंय. माझं माझं म्हणणं आहे की तिने मला सांगितलं होतं की मीडिया समोर मी कम्फर्टेबल नाहीये आणि आता जर तुम्ही तुम्ही काय चार मिनिटं झाली असतील, किती मिनिटं झालीत रे? तीन मिनिटं झालेली. त्या तीन मिनिटं तीच बोलली, असं नाही का वाटत तुम्हाला?
लग्न झाल्यावर नवऱ्यांना असं वाटतं की आपली बायकोच बोलत असते, पण ती खरं तर सावरत असते.
यावर मत काय?
मतलेस आहे मी. <laughs>
मला हेच ऐकायचं की एक जोक जो याने खूप भयंकर असा मारलेला होता किंवा असं बोलतो ना आपण मारलाच होता असं बोलतो, असा कोणता जोक आहे जो तुला नेहमी आठवणीत राहतो?
तू डेली शंभर दीडशे मारतो ग.
अगं पण एक तरी असेल ना.
मी सांगू
सांग सांग.
सांगू मी किस्सा सांगतो.
हो.
आता लग्न झालं म्हटल्यानंतर एकत्र राहणं होतं आणि दहा वर्ष जरी ओळखत असलो आपण एकमेकांना तरी राहिल्यानंतर कळतं की काय माणसाचा किती स्वभाव आहे वगैरे सगळ्या गोष्टी. तर आमचा छोटासा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर
काय काय सांगणार आहेस आता? प्लीज प्लीज.
थांब थांब छोटासा वाद झाला आणि त्या वादानंतर ती अशी फ्रस्ट्रेट झाली आणि ती माझ्या घरात, माझ्याच म्हणतो मी, माझ्या घरात ती म्हणावं लागतं काचा जे आहे तिकडे अशी हे करत होती, का वागतोस तू असा, असं वगैरे करत.
नाही नाही. हा म्हणावं लागतं. हा
मी आतून बाहेर बाहेरून आत आलो, म्हटलं अगं का तू असं काय करते, बस कर नाही, थांबव आता हे. तर ती म्हणाली मग तू गप्प राहा ना. मी म्हटलं ते नाही, हे काचेवर मारणं थांबव, ती तुटली तर खराब होईल, मला खर्च करावा लागेल.
वाईट आहे हा मुलगा, हा वाईट मुलगा.
तर ते ते जे भांडण होतं ते लगेच अक्षय यार किमान भांडणात तरी सिरियस हो.
हा यार, म्हणजे ते ऍक्च्युली ते भांडण पण नव्हतं, काहीतरी आमचे वाद झाले होते.
<laughs>
आणि कसं होतं, सिरियस गोष्टी जेव्हा मला डिस्कस करायच्या असतात त्याची फालतूगिरीच चालू असते आणि मग मला चीड येते आणि ती अशी लेवल अप होत जाते होत जाते आणि सो माझी ती रिॲक्शन निघाली, ज्याच्यावर मला असं वाटलं की जेन्युनली तो येईल आणि तो मला समजूत घालेल किंवा असं वाटलं की आता मला भाव मिळणार आहे, आता तो काय म्हणतो बटरिंग करायला येतो. तो आला आणि ते वाक्य बोलला ज्याच्यावर मला असं वाटलं तो माझ्या काळजीने बोललाय आणि त्याच्यावर ते वाक्य पडलं नाही ते सगळं ठीक आहे, ते माझी काच कशाला फोडते. माझा पूर्ण तिकडे आवेशच गळून पडला की आता मला पुढे जे काय माझं स्क्रिप्ट रेडी होतं की मी आता हे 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 मुद्दे बोलणार आहे, आता फायरिंग आहे, ते सगळं संपलं.
मला सांग, बायको टीचर किती वेळा बनते तुझी अशी?
आता एक गोष्ट आहे की काजळमायाबद्दल मी बोलतो. काजळमायाबद्दल <laughs>
याबद्दल त्याने मतच मांडणं डायरेक्ट स्टॉप केलं.
नाही, आर मी तुझ्याच प्रश्नाला उत्तर, मी असं नाही करणार की तुझा प्रश्न वेगळा माझं उत्तर वेगळं. आरुष हे जे कॅरेक्टर आहे हे शिक्षक पेशावाला कॅरेक्टर आहे. सो मी तिच्याकडनं जेन्युइन हेल्प घेत असतो आणि आता हेल्प घेणं कर हळूहळू कमी होईल कारण ते अनुभवतोय पण. म्हणजे आता डिस्कशन वाढत चाललं ना आपल्या कॅरेक्टर विषयी, काय करायला हरकत.
तुझा जेव्हा पुढचा इंटरव्ह्यू असेल ना तेव्हा ह्याचा अनुभव त्याला मिळालेला असेल.
ओके, म्हणजे
itsmajja.
<laughs>
आज तुझं घर घरी जाणं कठीण वाटतंय मला आता.
नाही नाही सोपं आहे. आमच्याकडे रुची आहे ना, तिला असं करायला सांगेन. <laughs> आमच्याकडे पर्णिका आहे, पर्णिका आरुषच्या प्रेमात आहे, सांगितलं तिला मी.
मी आल्या आल्या तिला कॉम्प्लिमेंट दिली म्हणून.
मला खरं सांग की जेव्हा प्रोमो आला आणि तू प्रोमो पाहिलास तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती? आम्ही त्याला विचारलंय, त्याने सांगितली, पण बायकोची एक फिलिंग असते ना, ती काय होती?
एकतर माझा फेवरेट जॉनर आहे, मला हे सगळं बघायला प्रचंड आवडतं आणि लेवल अप प्रोमो बनवलाय, म्हणजे म्युझिक माझं क्षेत्र असल्यामुळे मला ते पहिलं अपील अपिलिंग वाटतं ते. सो म्युझिक ग्रँड लेवलला आहे, ॲक्टर्सचं काम ग्रँड लेवलला आहे. मला टेक्निकल गोष्टी कळत नाहीत पण व्हिज्युअल ट्रीट होती आणि मी तो पूर्ण प्रोमो पूर्ण वेळ एन्जॉय केला जे काय त्यांनी दाखवलं. आणि त्याच्यानंतर हा व्लॉग बनवत असल्यामुळे माझ्याकडे ते बिहाइंड the सीन्सचं पण फुटेज आलं होतं. सो मी म्हटलं केवढी मेहनत केली यांनी, त्याच्या मागे किती काम केले. आणि ते फायनली जेव्हा आला ना तो प्रोमो शेअर झाला, त्याला ओव्हरनाईट खूप चांगलं ते शेअर केलं, लोकांनी बघितलं. सो ते खूप भारी वाटलं, प्रचंड भारी वाटलं की या गोष्टीसाठी वाट बघत होतो आम्ही. फायनली it's here. कमाल प्रोमो बनवला.
नक्कीच, म्हणजे आम्हाला सगळ्यांना तो खूप आवडला आणि आम्ही तेव्हाही सांगितलेलं. एक विचारेल की जेव्हा आता लग्न झालं आणि बोरिवलीला, ठाण्याला हे लॉंग डिस्टन्स सांभाळणं किती कठीण जाते?
तेव्हा खूप कठीण जात होतं, म्हणजे
बस आज तू घरी नकोच जाऊ.
तेव्हा खूप कठीण जात होतं. आता खूप सोपं झालंय, कारण आता काय झालंय, रस्ते खूप चांगले झालेले आहेत, मेट्रो आलेली आहे.
मला असं वाटतं तिने हे याचं उत्तर द्यावं, ती खूप छान प्रकारे देईल, कारण ती तुला जास्त मिस करत असेल असं.
मी खरंच मिस करते, कारण घर जे काय शांत असतं ना, काम करून आल्यावर संध्याकाळी जे सगळं असं शांत शांत होतं, मी किती शिव्या घातल्या <laughs> तरी मला ते हवं असतं टाइमपास, तर तू येत जा. पण आता कसं आहे, लोक खूप काम पण करतात आणि मग आपले रस्ते खूप सुंदर असल्यामुळे मग ते झोपेत ठीक आहे म्हणून.
हो, आयुष्य खड्ड्यात गेल्यानंतर अजून रस्त्यात कुठे खड्डे बघत जायचं, म्हणजे आयुष्य खड्ड्यात म्हणजे रस्त्यात बद्दल बोलतोय मी. रस्त्यात खूप खड्डे झाले हल्ली.
त्यामुळे बोलतोय मी ते बघत बघत
नाही जमत आहे आता. आता तर नाही, रिझनिंग पण नाही देता येते आता.
खरे तर बघत राहा काजळ माया.
Yes. पण आता Yes, नक्कीच. पण आता मला शेवटी तिच्याकडनं टायटल सॉंगच्या काही ओळी तरी ऐकायच्याच आहे. तुझं टायटल सॉन्ग आणि तिने
पाडला हिने डायरेक्ट. ओके, माझे शब्द चुकू शकतात कारण त्या व्हिज्युअल ट्रीट मध्ये मी हरवलेले आहे. काजळ राती कुणाच्या हाका, कुणाचे पैंजण धरती ठेका, कुठल्या वाऱ्यात ज्योत थरथरे, कुणाची चाहूल मन घाबरे.
<laughs> बस.
पण खूप छान, खूप छान वाटलं.
पुढचं गातो मी काजळ माया. आणि एक गंमत, गाणं तर कमाल होतच आणि त्याचा इम्पॅक्ट सुद्धा इतका कमाल होता की तो आता रिॲक्ट झाला कॅमेरामॅन की लाईट ऑफ झाला. हीच गंमत, हीच गूढ रहस्य काजळ मायाचं टायटल सॉन्ग सुरू झाल्यावर लगेच होतं. So ये डेप्थ है हमारी सीरियल की और ये डेप्थ है हमारे गाने की.
मला मान्य आहे, सिरियलची आहे, मान्य आहे मला.
Thank you so much. असेच राहा, असेच पुन्हा पुन्हा आम्हाला भेटत राहा. सो लवकरच भेटूया अशी.
यस, लवकरच भेटूया आणि रोज रात्री साडेदहा वाजता नक्की बघा काजळ माया फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.